नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधी सेलू आवक आली आहे 450 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7865 रुपये जात आहे. मध्यम स्टेपल पुढील बाजार समिती उमरखेड आवक आली आहे 93 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7600 रुपये जात आहे. लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे 850 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 115 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 8050 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कळमनेश्वर आवक आली आहे 389 क्विंटल, जास्तीचा दर मिळाले 7600 रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती वडवणी आवक आली आहे 40 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7800 रुपये.